डाक चौपाल हा टपाल विभागाचा अभिनव उपक्रम आहे. सरकारच्या कल्याणकारी योजना आणि त्यांचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी टपाल विभाग देशभरात 5000 डाक चौपालांचे आयोजन करत आहे. सदर उपक्रम 30 सप्टेंबरपर्यंत सुरू असेल. या चौपालच्या माध्यमातून टपाल विभाग प्रत्येक घरातील लोकांना जोडण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून एकही घर टपाल खात्याच्या कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही. ग्रामीण भागात सामान्य नागरिक आणि प्रशासन यांच्यातल्या कामासंदर्भातील सुलभता सुनिश्चित करण्यासाठी डाक चौपाल महत्त्वाची भूमिका बजावेल. या उपक्रमाच्या अंतर्गत ठाणे डाक विभागातर्फे मंगळवार दिनांक 24/९/2024 रोजी नियोजन भवन हॉल, नियोजन भवन बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस कंपाऊंड, Thane पश्चिम येथे डाक चौपालाचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी एका छताखाली जनतेस डाक विभागाच्या तसेच सर्व सरकारी कल्याणकारी योजना विषयी माहिती मिळेल, तसेच या सर्व योजनांचा लाभ घेता येईल. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बँक खाते, बाल आधार, आधार मोबाईल लिंकिंग, अपघाती विमा, महिला सन्मान बचतपत्र, सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, टपाल जीवन विमा तसेच डाक विभागाची सर्व प्रकारची सेव्हिंग खाती या सर्व सेवा आणि योजनांचा समावेश असेल. भारतीय डाक विभागाच्या योजना आणि नागरिक केंद्रीय सुविधांची यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी ठाणे डाक विभाग सर्वतोपरी सज्ज आहे. उपरोक्त प्रायोजित डाक चौपालामध्ये राज्य शासनाचे ठाणे प्रशासन संबंधित अधिकारी वृंद तसेच सदस्य देखील उपस्थित असणार आहेत. सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी मंगळवार दिनांक 24/९/2024 रोजी नियोजन भवन हॉल, नियोजन भवन building, collector office compound, Thane पश्चिम येथे सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत भेट देऊन विविध योजनांचा लाभ घ्यावा. आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याची झेरॉक्स कॉपी आणि 2 फोटोग्राफ इत्यादी सोबत घेऊन येणे ही विनंती.